नाही आहे. म्हणून अल्पसंख्याक बहुजन समाजाच्या लोकांनी पुन्हा एकदा विचार करावा लागला की या राज्यामध्ये खंबीर नेतृत्व कोण करताय, तर अजितदादा पवार साहेब करतात. मध्ये अनेक वेळेस काही लोकांनी अपशब्द बोलले, समाजाबद्दल बोलले, कुण्याही नेत्यांनी बोलले नाही. दादाने सांगितलं की असं आपल्या लोकप्रतिनिधीला बोलता येणार नाही, सगळ्या समाजाला घेऊन आपल्याला जावं लागणार आहे. या राज्यामधलं नेतृत्व ज्या लोकांनी केलं आतापर्यंत पुरोगामी विचार ठेवून काम केलंय, तो पुरोगामी विचार घेऊनच आपल्याला भविष्याच्या काळामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. ही भूमिका आपण घेऊन काम करायला पाहिजे. आता काही लोकांना एका ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार आपले माणसं मागणे असणार आहेत. ठीक आहे, सगळ्याचं समाधान काही एकदाच होणार नाही. काही लोकांना उमेदवाऱ्या द्यावं लागेल, काही लोकांना नंतर कुठं कुठं संधी भेटत्या द्यावं लागत्या. आज आपल्या शासनामधून धोरण ठरलेलं आहे की राज्यामध्ये ज्या ठिकाणचा स्था-, स्थानिक आमदार आहे त्याच्या मतदारसंघामध्ये ह्या कमिट्या ज्या केणार आहोत साठ टक्के वाटा त्या लोकांना दिला पाहिजे. आणि बाकीचे जे दोन पक्ष आहेत, समजा माझ्या मतदारसंघात माझ्या कार्यकर्त्याला सात दहाची कमिटी आहे तर सहा लोक मला भरायचा अधिकार चेअरमन आपला असला पाहिजे. समजा दुसऱ्या पक्षाचा आहे तर त्यांचा चेअरमन असला पाहिजे आणि आपण विरोधी पक्षाचे आहोत किंवा त्यांचे सहमित्र आहोत तर आपल्याला दोन जागा भरायचा अधिकार आहे. ह्या पद्धतीनं आपण आता नावं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दिलं तर आज संजय गांधी निराधार आहेत, अनेक योजना आहेत. आज लोक आपल्याला म्हणाल काय केलं थोडकं सांगासारखं आहे. आज मला सांगा, मालाला भाव नाही हे आम्हाला माहिती आहे, सरकार त्याच्यामध्ये प्रयत्न करत आहे, सतत केंद्राशी बोलत आहेत, दादा बोलत आहेत, देवाभाऊ बोलत आहेत. आज सोयाबीनची काय वाईट परिस्थिती आहे ते माहिती आहे, कापसाच्या संदर्भामध्ये तेही माहिती आहे. पण लाईटचा जो प्रश्न सगळ्यात मोठा होता तो प्रश्न आपला सुटत आलेला आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या संदर्भामध्ये केंद्राने निर्णय घेतला, केंद्र पाच लाख रुपये देत आहे, मागे आपण दीड लाख रुपये देतो, आज पाच लाख रुपयापर्यंत आपण या मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले जातात. विहिरीच्या संदर्भामध्ये चार लाख होते, पाच लाख केलेत. एवढ्या मोठ्या घरकुलाची योजना आतापर्यंत कधी दिली नाही, एवढी मोठी एकदाच घरकुलाची योजना दिली. विहिरीला चार लाखाचे पाच लाख रुपये दिले. ह्या सगळ्या गोष्टी आज सरकारने केलेल्या आहेत. आज रस्त्यामध्ये आपण काही ठिकाणी चांगली गती घेतलेली आहे, अजून आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि एवढं जरी नुकसान झालं असलं तर सरकारचं लक्ष जनतेवर आहे, शेतकऱ्याकडे लक्ष आहे. म्हणून अनुदानाच्या संदर्भामध्ये सप्टेंबरपर्यंतची जे काही नुकसान भरपाई झाली होती मे महिन्यामध्ये एकदा पाऊस आला, गारगोट झालं, त्यावेळेस पैसे आपल्याला फळबागेचे त्यावेळेस भेटलेले आहेत आणि दोन तीन टप्प्यामध्ये झाल्यामुळं आपल्याला पैसे टप्प्याटप्प्याने भेटणार आहेत. सप्टेंबरचे पैसे आपल्या खात्यावर आलेले आहेत. उर्वरित ज्या लोकांचे काही राहिले ते देखील आपले पैसे लवकरात लवकर देऊन या शेतकऱ्याच्या अश्रू पुसायचं काम आपलं सरकार करतं. एका शेतकऱ्याने तर सांगितली होता खरी आहे, किंवा त्यांचा प्रश्न आहे की आमच्या भाताला त्याच्यामध्ये धरलं नाही. तर आम्ही आत्ताच मीटिंग झाल्याबरोबर मी कलेक्टर साहेबाशी चिखलीकर साहेब बोलतो आणि त्याचा समावेश त्याच्यामध्ये कसा करून घेता येईल किंवा त्या लोकांना कसा न्याय देता येईल अशा प्रकारचं काम आम्ही करणार आहोत. लोक सहज म्हणत असतात दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे. मग जोपर्यंत आपण राज्यामध्ये विधानसभेचे सदस्य जास्त निवडून आणणार नाही तोपर्यंत मुख्यमंत्री कसे होतील सांगा. आता प्रताप पाटील चिखलीकर साहेबांनी सांगितलं की दादासारख्या कामाची उरक, प्रशासनावर पकड आणि महाराष्ट्राची कार्यकर्त्याची कुण्या ताकद आहे, कुणामध्ये धमक आहे, हे आताच्या या महाराष्ट्रामधल्या नेत्यामध्ये नंबर एक दादा आहे. किती काम करा मला सांगा तुम्ही. दादा पुणे जिल्हा बँकेचे चेअरमन होते त्यावेळेस मी लातूर जिल्हा बँकेचा चेअरमन होतो. राज्यामध्ये मनोहर पंतांचं सरकार होतं त्यावेळेसपासून आज जवळजवळ पंचवीस वर्षाच्या अधिक झाले असतील वर्ष चिखलीकर साहेब एकदा देखील घरी गेल्यानंतर दादा झोपलेत, रात्री उशिरा आलेत, थोडं बसा असं कधीच ऐकायला आलं नाही. बाबासाहेब आला नाही का, प्रताप पाटील चिखलीकर आले नाहीत का, हेच विचारण्याचं काम ते करतात. किती काम करावं मला सांगा. त्या माणसांनी मला क्यू येत आहे त्या माणसांची दादा. अरे एवढ्या कामाची उरक मला वाटत नाही राज्यामध्ये दुसऱ्या कोण्या नेत्यामध्ये असेल म्हणून. म्हणून आपण नशिबान आहोत आणि असं घोळत बसायचं काम नाही. काम असे तुकडेच पडणारा नेता आणि काम सांगितल्यावर त्याला काम झालंच पाहिजे अशा प्रकारचा नेता आपल्याला भेटलाय आणि त्याचे नेते म्हणून आपण बघतोय कार्यकर्ते. मग एकदा आपण दादाच्या सोबत काम करून बघा, मग नांदेड जिल्ह्याच्या प्रगतीला काय कमी पडतंय मला सांगा. म्हणून मित्रांनो, हे विकासाचे कामं करून जमणार नाही आपल्याला. तुम्हाला काम करायचे, तुमच्या आयुष्यामध्ये इथल्या आमदाराची आमदारकी स्मरणामध्ये राहायचे आहे तर आपल्याला संस्थात्मक काम करावं लागेल. संस्था उभा करावं लागते, दवाखाने उभा करावं लागते, सुतगिरणी उभा करावं लागते, कारखाने उभा करावं लागेल. अरे आपल्या भागातला कापूस विदर्भामधला, मराठवाड्यातला, खानदेशामधला कापूस आणि ह्या सगळ्या सुतगिरण्या पश्चिम महाराष्ट्रात, कोल्हापूर, इचलकरंजीला चालत्या. मग आपल्या देखील कार्यकर्त्यांनी बघितलं पाहिजे, मग हे आमच्याकडं का शक्य नाही? म्हणून आज बघतोय आपण या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमितभाई शाह सहकार खातं देशामध्ये काढलेलं आहे आणि ते खातंच माझ्याकडे आहे. योगायोगानं खूप चांगली संधी आलेली आहे. म्हणून आपल्या अमितभाई शहाने आज या सहकारी चळवळीला पुन्हा एकदा वृद्धिंगत अवस्था आणायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. हे सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. या सहकाराची ताकद काय अमित भाई शहाला माहिती आहे. त्यांनी गुजरातचे दहा वर्षे चेअरमन होते जिल्हा बँकेचे. म्हणून आम्हाला राज्याला आणि देशाला प्रद प्रगतीकडे न्यायचं असेल तर सहकार चळवळ हीच एक मोठं माध्यम आहे. या भागातल्या तरुणाला हाताला काम लावायचं असेल तर सहकारी चळवळीशिवाय पर्याय नाही. मग आम्हाला बँका काढाव्या लागत्या, आम्हाला पतसंस्था काढाव्या लागत्या, दूध डेऱ्या काढाव्या लागत्या, गृहनिर्माण संस्था काढाव्या लागेल, बचत गट निर्माण करावं लागत्या. यावर्षी सरकारने एक नवीन निर्णय घेतला. या ठिकाणी महिलाच्या संदर्भामध्ये आपण महिला लाडक्या बहिणीला आपण मानधन द्यायचं मान्य केलं, त्यांना देखील आपल्या सरकारनं आपल्या खात्याकडून अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याची अंमलबजावणी आपण करत आहोत की यांची देखील एक सहकारी संस्था काढावी, त्या माध्यमातून त्या चळवळीमधून अनेक महिलांना काम करता येईल अशा प्रकारचं आपल्या सहकार विभागाचं धोरण आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे भांडवल आहे. आपण कामं करणार आहोत, आपण काम केलेले आहोत आणि भविष्यात काम करणार आहोत हे लोकांना अपेक्षा आहे. म्हणून आपल्याला असली संधी आपण जर सोडलो तर आपल्यासारखे आपणच दुर्दैवी म्हणावं लागेल. म्हणून आपल्याला या ठिकाणी पक्षाच्या दोन गोष्टी अजून सांगणार आहे की या पक्षाने एक दोन गोष्टी ठरवलेल्या आहेत की राष्ट्रवादी ॲप निर्माण केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण त्याची माहिती घ्यावी आणि ते डायरेक्ट आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या ऑफिसशी कनेक्ट करावं, जे काही काम चालले ते त्यांना सूचना द्यावी. त्याचबरोबर संवाद राष्ट्रवादीचा म्हणून सुरुवात केलेला आहे. संवाद म्हणजे आपण कार्यकर्त्याच्या घरी, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी जाणं, त्यांच्याशी हितगुज करणं, त्यांच्याशी चर्चा करणे आणि ही माहिती सगळी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या पोर्टल बरोबर टाकावं लागेल आणि त्याच्यामुळे ही सगळी माहिती कळेल आणि त्या माध्यमातून पक्षाची ताकद वाढू शकते. हे नवीन आपल्याकडे दोन धोरण आलेले आहे. अशा प्रकारचं काम आपल्याला भविष्यात करायचं आहे. इथे उमेदवारी देत असताना एखादा कार्यकर्ता चांगला आहे, त्याचा संपर्क चांगला आहे, लोक त्याला मानते, पण केवळ त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती कमी आहे. त्याला सगळ्यांनी मिळून ताकद देऊन जर आपण उमेदवारी दिली तर तो देखील कार्यकर्ता खंबीरपणे उभा राहू शकतो आणि जनता देखील त्याला निवडून देऊ शकतात, हे आम्ही बघितलेलं आहे. म्हणून इथं जे उमेदवाऱ्या देणार आहोत हा सगळा तुमचा अधिकार आहे. मी इथं फक्त बघायला आलेलो आहे, इथं कामकाज कसं चाललेलं आहे, काही तुला तुमचं चुकत असेल हळूच कानामध्ये सांगणारा मी आमदार म्हणून इथं आलेला आहे, तुमचा सहकार मंत्री म्हणून आलाय. आणि इथे काही कमी पडत असलं तर निश्चितपणे नेत्याला सांगून इथं मदत करायचं काम होटाळकरजी, आणि होटाळकरच इथं एक जिल्हा सांभाळू शकते. तुम्ही जर आता सुरू केलो असं आतापासून रडत बसायचं नाही. तुम्हाला सांगतो ऐका, विदर्भातला एक आमदार वस्त्र उद्योगाचा मंत्री होता, ते नाव सांगतो जरा आठवणा गेल्या. तर त्यांनी सुरुवातीला लोकांना म्हणला, देखो मेरे पास कुछ भी नहीं है, मेरे पास कुछ भी नहीं है. लोकांना म्हणलं ह्याच्यापाशी काहीच नाही, म्हणून कोणी लोकच गेले नाही आणि फुकट पडलं. नाही काही म्हणायचं नाही, आपल्यापाशी आहे ते आम्ही काही कमी पडू देत नाही, म्हणून लोक तुमच्याकडे येते. तुम्ही आतापासूनच म्हणत असलो हमारे पास कुछ भी नहीं है, अरे इसके पास काय भूकण है, कब आने वाला है, अरे कल आएंगी ना गाडी, निकली गाडी है. क्यों जी? तो शब्द परत घ्या आणि ताकदीने उभारला म्हणून सांगा. काय साम दाम दंड घेऊन आम्ही उभारला. काय प्रताप पाटील इकडं आहे, आम्ही इकडं आहोत, दादा इकडं आहेत, आमचे पोखरणाजी इकडं आहेत, आणि एक एक जिल्हा सांभाळायचे माणसं इकडे आहेत. आणि आता जर तुम्ही हा रडका सूर काढलो त्याच्यातले अर्धे लोक उठून जातील तिकडे, इनके पास तो कुछ भी नाही म्हणते. असं कधीच म्हणायचं नाही सुगावकर साहेब. काय आपल्यापाशी नाही कशाला म्हणायचे, काय वार आहे, अरे कल आएगा परसों आहे. आणि जे काही आहे त्याच्यावर भागवा बाबा, पुन्हा कधीतरी बघू म्हणून. पण असं लडकं कधी बोलायचं नाही आता पाटील साहेब, असं बोलायचं नाही. पूर्ण ताकदीनं उभारला पक्ष, दादा आहे आपल्याला, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहे, बँका खाली करून टाकू ना तुमच्यासाठी, असं म्हणायची पाळी आली पाहिजे. विकासासाठी बँका, तुम्ही दुसरं अरे अरे मला सांगा, विकास केल्यावर बाकी लोकांना काय पाहिजे? हा, म्हणून अशा प्रकारचं आपण आपला कॉन्फिडन्स ठेवून बोलायचं काम करा, हिंमत द्या कार्यकर्त्यामध्ये.
स्वतः जर राजा घाबरून गेला तर प्रजा काय करणार आहे? अरे तू भाग गया म्हणते. म्हणून असं डिस्करेज लोकांना करू नका अध्यक्ष साहेब, हिमतीनं लढा. ही निवडणूक आपल्याला यशस्वी लढायची आहे. पोटेन्शियल तालुका आहे, निसर्गानं संपन्न असलेला तालुका आहे, काळी जमीन आहे, कापूस पिकणारा जमीन आहे, मोठमोठ्या नेत्याची परंपरा असलेला आहे आणि तुमचा आदर्श घेऊन फिरतो. आणि सगळ्यात सोपं, मला लातूर बी तेवढंच आहे आणि नांदेड बी तेवढंच आहे, चिखलीकर साहेब सेंटर मी इकडं काय चाललंय मला कळतंय आणि तिकडं काय चाललंय मला कळतंय. म्हणून दुवा साधण्याचं काम मला करायचं आहे, म्हणून निराश होऊ नका. जे काम पक्ष देईल त्या पक्ष पद्धतीनं काम करा. ज्यांना उमेदवारी भेटेल मित्रांनी पुढच्या वेळी त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. ही निवडणूक आता आमची नाही, आता माझं चिखलीकर साहेबांचं आमचं काम आहे की आता कार्यकर्त्यासाठी जीवाची बाजी लावून कार्यकर्त्याला हिंमत देण्याचं हिंमत देण्याचं काम हे आता आम्हाला करायचे आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. आपल्याला ताकदीनं निवडणूक लढून राज्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य, महानगरपालिका आणि पंचायत समिती अशा प्रकारचे आणायचे. आज आपल्याला हे संकल्प सोडायचा दिवस आपण ठेवलेला आहे, आपण पूर्ण करू तुमच्या सहकार्यानं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.